कंधार पंचायत समिती अंतर्गत दहीकळंबा गावामध्ये रमाई आवास योजना, अं, प्रधानमंत्री आवास योजना ड आणि त्याच्यानंतर ओबीसी अशा तीन प्रवर्गातून तीन योजनेअंतर्गत घरकुलाचे टार्गेट मंजूर आहे, शासनाने मंजूर केले. जवळपास माझ्या इथं पावणे तीनशे घरकुलाचं बांधकाम चालू आहे, काही मंजूर अवस्थेत आहे. जर ज्यांना अग्रिम पंधरा हजार रुपये जे टाकायचे असतील ते अग्रिम टाकायसाठी दोन दोन हजार पाच पाच हजार रुपये तिथले संबंधित जे कार्यालयीन प्रमुख आहेत, खरात म्हणा, कार्यालय प्रमुख खरात, त्याच्या खाली यंत्रणा जिथले जे अकाउंटंट ते पवार वगैरे सगळेच, आता ते वरिष्ठापर्यंत असू शकते, ते त्याची चौकशी केल्यावरच ते कोण कोण आहेत ते पुढे सापडतील. तर माझ्याच गावचा नाही, तिथं जत्रा भरल्यासारखी आहे. त्यांनी ठराविक दलाल नेमलेत त्यांनी प्रत्येक गावामध्ये, आणि त्या दलालामार्फत त्यांनी पैसे घेऊन रात्री दहा दहा वाजेपर्यंत ते काम करतात आणि दिवसाघडीला कोणालाच सापडत नाहीत, कोणाचा फोन उचलत नाहीत. माझ्यासारखे प्रत्येक गावचे सरपंच बेजार आहेत, मी इथं नाही, प्रत्येक गावचे सरपंच बेजार आहेत. त्यांचा रेट मेनू कार्ड ठरलेला आहे त्याचं, रमाईला एवढं, ओबीसीला एवढं, आणि सगळ्या आमच्यासारख्या सरपंचांनी पूर्तता जर केली कागदपत्राची आणि ओसी घेतली तर ते ऑनलाईन मध्ये काहीतरी त्रुटी करतात, तुमचं रेड मध्ये नाव गेलं म्हणतात, तुमच्याला आधार अपडेट करून आणा म्हणतात, तुमच्या खात्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणतात. हे असे नको नको ते कारण काढतात. पैसे दिलं की मग फाईल लागणार, कागद लागणार, नमुना नंबर आठ लागणार, काहीच लागणार त्याला, सगळं पैशाच्यावर चालू आहे त्याचं. आणि याच्या संदर्भात मी तुबाकले साहेबाकडे अनेकदा तक्रारी केल्या. पीडी आहेत ऍडिशनल सीओ नांदेडचे, त्यांनी बी काही तक्रारीची दखलच घेतली नाही. सीओ मॅडमलाही सांगितलं, काहीच दखल घेतली नाही. मग नाईलाजानं आता ते तर सोडा, ते जे आम्ही जे तक्रार दिलीच याचं कारण द्वेष मनात धरून ते आमच्या गावातल्या लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचं काम करते. ते काय नाव खरात, तुमची फाईलच दिली नाही, सरपंचानच नेली, तुमचे कागदच दिले नाहीत, हे आमच्यावर दोष ठेवून त्या माणसातून आमच्यात संभ्रम निर्माण करून गावागावामध्ये तणाव निर्माण करायचं काम ते खरात करायले.
तुमच्याकडे असे प्रूफ आहेत का जे लाभार्थी ज्यांनी पैसे दिले ते तुमच्या बाजूने बोलणार आहेत, असे काही एव्हिडन्स आहेत
हा, एक नाही पन्नास आहेत, पन्नास आहेत लाभार्थी तळमळ करायले, ते तळमळ करायला आता उभं करतो वाटलं तुम्हाला. आता एक नाही पन्नास आहेत, लेखी तक्रार द्यायला सुद्धा ते तयार आहेत, पैसे मागलेत म्हणून.
मग उघडकीस आला असेल ना कोणता कर्मचारी पैसे मागतोय?
आले त्याले साहेब उघडच आहेत ते, बाजार मानलाय तिथं पंचायत समितीला त्यांनी, बाजार सगळ्याला माहित आहे.
आपण किती दिवसापासून उपोषण चालू आहे?
हा, उपोषण तिसरा दिवस आहे माझा.
प्रशासनाचे कोणी कर्मचारी वगैरे भेटले?
कोणी कोणीच नाही, दोन दिवस सुट्ट्याच होत्या, त्या कदाचित त्याच्यामुळे आले नसतील. माझा कोणी यावं जावं हा उद्देश नाही माझा, मला तिथली यंत्रणा सरळ व्हावं, हे लोकांची गर्दी कमी व्हावं, लोकांचे पैसे आपोआप खात्यात पडावं हे म्हणायचं.
पुढची भूमिका काय असेल तुमची मागणी मान्य होत
पुढची याच्या मान्य होत नाही, उपोषण तर चालूच आहे माझं, मान्य होत नसेल तर पुढची ठरवणार आहे त्या दोन दिवसामध्ये.
तुम्ही गावावरच, गाव पातळीवरच उपोषण करण्याचं का ठरवलं? तहसील आहे, अं, पंचायत समिती आहे. या ठिकाणी.
असं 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 काय हो का, संविधानामध्ये असं कुठं लिहिलं नाही की तुम्ही त्याच ठिकाणी करावं. माझ्या गावातही करू शकतो मी. माझ्या गावाचा प्रश्न आहे. माझ्या गावातले लोक मला इथं येऊन स- म- जे जे लाभार्थी, जे पीडित लोक आहेत ते येऊन भेटतात इथं. तिथे येऊन कोण भेटते? आणि बसल्याच्या नंतर अनेकाच्या अडचणी समोर येतात. त्याच्यामुळे मी गावातच करायचा निर्णय घेतला.